नमस्कार मी दिनराज वाघमारे आपण पाहत आहे जय भारत न्यूज जत विधानसभेच्या निवडणुकाची रणधुमाळी जशी सुरू झाली आहे तसे अनेक उमेदवार या रिंगणात उतरत आहेत आता महायुतीचा घटक पक्ष असलेल्या आर पी आयने दंड थोपडले आहेत आर पी आयचे नेते म्हणजे महाराष्ट्र प्रदेशचे उपसचिव संजयराव कांबळे यांनी जत विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे त्यासंदर्भात त्यांनी येत्या वीस ऑगस्ट रोजी जत येथे भव्य मेळाव्याचे आयोजन केलेले आहे आणि या मेळाव्यामध्ये उमेदवारी जाहीर करणार असल्याचे स्पष्ट केले आहे पाहूया संजय कांबळे काय म्हणाले ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले या पक्षाच्या वतीनं दिनांक वीस रोजी वार मंगळवार पक्षाचा भव्य असा मेळावा जत मंगळवार पेठेतील बाजारपेठेमध्ये गांधी चौक या ठिकाणी आम्ही मेळावा आयोजित केला आहे तत्पूर्वी भव्याशी मोटरसायकल रॅली जत शहरातून निघणार आहे आणि ती रॅली आपले जतमधून संत बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तिथून महाराष्ट्राचं आरोध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून आम्ही रॅलीनं मे मेळाव्याच्या ठिकाणी जाणार आहोत मेळावा ठीक चार वाजता त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला आमचे रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आणि महात्मा फुले महामंडळाचे माजे अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ सर्वदेसाहेब हे या मेळाव्याला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत त्याच पद्धतीनं ज्यांनी नागालँडमध्ये दोन आमदार पक्षाचे निवडून आणले ते आदरणीय विनोद भाऊ साहेब हे उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर आमचे प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे राजेंद्र खराब सेवेत पदम आणि सांगली जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत मेळाव्यामध्ये जत तालुक्यातील दीन दलित आदिवासी व्यापारी बांधव वंचित जे घटक आहेत त्यांच्यासाठी हा मेळावा आहे मग त्यामध्ये तरुण तरून, तरुणी महिला ह्या असतील या मेळाव्याला उपस्थित राहतील मी प्रथमत जत तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की वीस तारखेला आपण मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित राहा आम्ही आमची भूमिका अशी आहे पक्षाची की आम्ही भाजपगण उमेदवारी मागणार नाही आम्ही ना ना, स्वाभिमानी आहे आम्ही लाचारी नाही ना ना आज रिपब्लिकन पक्षाची ताकद या जत तालुक्यामध्ये फार मोठे आहे आज माणिकन असेल इकडं बेवनूर असेल इकडं गुगवाड असेल उमराणी असेल या एकशे अठरा खेड्या वाऱ्या वस्तीवर रिपब्लिकन पक्षाची ताकद आहे आणि या पक्षामध्ये फक्त दलित बांधव आहेत असं नाही जनरल समाजातील लोक आमचे पदाधिकारी आहेत कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये मोठ्या संख्येनं आमच्या बरोबर समाज बांधव तरुण असतील तरुणी असतील महिला असतील वडील वारी मंडळी असतील या पक्षात आहेत आणि या पक्षाची भूमिका या लोकांना पटलेली आहे कारण मैसाळचं पाणी येण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने बंद असेल रस्ता रोको असेल धरणे आंदोलन असेल उपोषण असतील आम्ही शेतकऱ्यांच्या साठी आम्ही काम केलेलं आहे त्याचबरोबर जत शहरामध्ये आमची भूमिका आहे की जवळजवळ सत्तर हजार लोकसंख्या आहे पिण्याचं पाणी मिळत नाही मुबलक पंच्याहत्तर हजार कोटीची सॉरी पंच्याहत्तर कोटीची स्कीम आहे जत शहराला नळ पुरवठा योजना तीन वर्ष भिजत मंत्रालय मंत्रालयात पटलेला आहे त्याच्यासाठी देखील आमचा पाठपुरावा आहे आम्हाला एकच आहे की आमच्या जत तालुक्यातील शेतकऱ्यांचा जे तालुक्यातील जनतेचा विकास झाला पाहिजे रस्ता झाला म्हणजे विकास नाही त्याकरता ज्या मूलभूत गरजा आहेत आता तरुण मुलं आहेत त्यांना हाताला उद्योग नाही यासाठी आम्ही उमदी या ठिकाणी आम्हाला नारंगी देमा पाहिजे शासनाकडून त्याचबरोबर जत तालुका एवढा भला मोठा आहे की आज कडेगाव सारख्या ठिकाणी तुम्ही तीन तीन तालुके करताय मग माझ्या जत तालुक्यात तुम्ही का करू शकत नाही म्हणून आमची मागणी उमदी आणि मार्गा हे तालुके झाले पाहिजेत हे आमची प्रामुख्यानं मागणी आहे आज संघापूर कार्यालय झालंय पण त्या ठिकाणी ऑफिस नाही इतर ऑफिसेस नाही ते ऑफिस झाले पाहिजेत ना जतच्या जनता पूर्व भागातली जनता जत नाही येते तर लोकप्रतिनिधीच काम आहे की तालुक्यातल्या लोकांना त्याच मतदारसंघात काम हवं ही भूमिका कधीच कोणी मांडली नाही म्हणून आम्ही यामध्ये उतरत आहोत आज परिस्थिती बदललेली आहे लोकांच्याकडं लोकांना समजा लागले की कामं कोण करतात आज काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल त्या लोकांनी लोकांना भूतफा देण्याचं काम केलेलं आहे म्हणून आम्ही आरपी निश्चित येते विधानसभेला उमेदवार आम्ही उभा करू आणि तो उमेदवार आमचा कोण असेल ती येत्याला काळात आम्ही जाहीर करू